नमस्कार. मी ओ टी पी टाकला, आपल्या लेडीजनं एका कस्टमरने बुकिंग केली मला. बुकिंग केल्यानंतर मग ओ टी पी टाकून त्यांना आधी सांगितलं होतं, फोनवर कल्पना दिली होती मी, मीटरप्रमाणे आहे असं असं म्हणून. पण परत आतमध्ये गेल्यानंतर अ, त्यांचे मिसेस पुढं बसले होते. मग त्यांना मी ओ टी पी टाकल्यानंतर मी गेटच्या बाहेर आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, सर असं असं अठरा किलोमीटर झालेलं आहे, अठरा किलोमीटर आहे, अठरा किलोमीटरच्या हिशोबाने कॅल्क्युलेट करून पंचवीस रुपये किलोमीटरनी असं असं एवढं एवढं बिल होते म्हणून त्यांना सांगितलं. तर त्यांनी म्हणले नाही, आम्हाला जेवढं दाखवलं तेवढंच मी देणार, मग अ, जेवढं दाखवलं तेवढंच मी देणार असं बोलले. आणि तिथंच म्हणले ते खाली उतरून गेले पैसे न देता, पैसे न देता उतरून गेले. मग शिवीगाळ करायला लागले. मग परत मग मी ठीक आहे जाऊ द्या विषय हे करून मग पुढे जाऊन मी थांबलो. परत मला त्याच सोसायटीमधून मला बुकिंग आली, दुसरी बुकिंग. मग ती बुकिंग करायला मी पिकअपला गेलो, चाललो होतो, तर ते कस्टमरला मी फक्त एक काच काढून मी त्यांना बोललो फक्त तुमचा व्हिडिओ काढलाय मी ग्रुपवर टाकेल म्हणून. तर लगेच मग तो ब- बोलला गाडी थांबव, असं भडव्या बिडव्या शिवीगाळ करायला लागला. शिवीगाळ केल्यानंतर मग परत मी उतरल्यानंतर खाली एकदम माझ्या अंगावर आला. अंगावर आल्यावर मग मी
पाहिला का व्हिडिओ? मी प्रत्येक वेळेस सांगतो बरं का भावानो, तुमची सुरक्षा तुमच्या हातात आहे. तुमच्या गाडीमध्ये डॅश कॅमेरा जोपर्यंत तुम्ही बसवत नाही तोपर्यंत तुम्ही सुरक्षित नाहीत. जर तुम्ही ओला उबेरच्या भरोश्यावर जर बसला असाल तर चुकीचं आहे भावानो. ओला उबेर फक्त आपला स्वार्थ साधतोय, त्याच्यामुळं सुरक्षा तुमच्या हातात आहे. आता पुण्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे बरं का, सगळ्या पॅसेंजरला माहीत आहे की सगळे ड्रायव्हर मीटरने घेतात. पण कसं असतंय माहीत आहे का, येडं होऊन पेढं खायचं, माहीत नसल्यासारखं करायचं. पण चालतंय, ठीक आहे. जर तुम्हाला जर मीटरने जर पैसे मारायचे असतील, ट्रिप मारायचे असतील तर कस्टमरला पहिल्यांदाच कन्फर्म करा की सर बाबा मीटरने चालवाय, ए सी नॉन ए सीचे रेट सांगा. जर हो बोलले तरच जावा, नाही बोलले तर कॅन्सल करा, ते तर करू शकता. पण त्या पॅसेंजरसाठी पण एक महत्त्वाचं बरं का, मान्य आहे आमचे ड्रायव्हर चुकले, तुम्हाला सांगितलं नाही, हे झालं, सांगितलं नसेल तर ट्रिप तिथंच कॅन्सल करा. आता सगळेजण बोलतेत ती ओला उबेरचे ड्रायव्हर लय उद्धट आहेत, सांगत नाही, ती स्वतःची मनमानी करतेत. बरं, मनमानी करतेत, मान्य केलं, आमची चुकी आहे. अहो मला सांगा, जर दीडशे रुपयासाठी जर आमच्या ड्रायव्हरची जर तुम्ही आयमाय काढत असाल, गच्चे धरत असाल, हा त्याला मारत असाल, तर ही कितपत योग्य आहे सांगा की. हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? जो ड्रायव्हर तुम्हाला योग्य ठिकाणी सोडतोय हे चुकी आहे का त्याची? बाबा मीटरनी चालू आहे तो पण जी आरने, आर टी ओच्या जी आरने, ते सांगितलेलं चुकीचं आहे का सांगा की. तुम्हाला जायचं नसेल तर सांगा, दादा मला जायचं नाही, कॅन्सल करा, करतो तो पण कॅन्सल. प्रत्येकाला हमरी तुमरी करता येतेच, बरोबर आहे का? तो पण पोटासाठीच करतोय. तुम्ही पैसे दिलं तर त्याची गाडी चालेल.